मी शुभांजी बनसोडे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मध्यवर्ती विश्वस्त समितीचा अध्यक्ष. बाबासाहेब आंबेडकरांची एकशे तेहतीसावी जयंती मोठ्या दिमाखात आणि उत्साहात भीमसैनिक साजरी करणार आहेत. याबाबत नुकतंच आम्ही सीपीला एक पत्र दिलेलं आहे. त्याप्रमाणे सोलापूरकरांना आम्ही आव्हान केलेलं आहे, चांगल्या गोष्टी आहेत त्याला प्राधान्य प्रशासनानं द्यावं. या शहरातलं वा-, वातावरण गढूळ होता कामा नये, त्या दृष्टीने शासनाने प्रयत्न करावेत व आम्हाला जयंती उत्सव आनंदाने साजरा करण्यास सहकार्य करावं, ही आमची प्रामाणिक इच्छा आहे. या ब-, संदर्भामध्ये उद्या एकतीस तारखेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मेमोरियल हायस्कूलच्या ग्राउंडवर या उत्सव समिती व इतर सर्व मंडळाच्या पदाधिकाऱ्याची बैठक होणार आहे. त्या बैठकीमध्ये सप्ताह किती दिवसा आणि शेवट मिरवणुकीचा कधी आहे ते जाहीर केलं जाईल.
मी शुभम सोनकांबळे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती उत्सव समिती दोन हजार तेवीस चोवीसचा अध्यक्ष. तर सालाबादप्रमाणे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मध्यवर्तीच्या माध्यमातून एकतीस मार्च रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मेमोरियल हायस्कूल येथे ठीक सायंकाळी साडेपाच वाजता येत्या रविवारी मध्यवर्तीची मीटिंग संपन्न होणार आहे. तरी सदर मीटिंगमध्ये दोन हजार तेवीसचा जो जमा खर्च आहे त्याचा हिशोब व त्याचप्रमाणे दोन हजार चोवीसच्या जयंती उत्सवासाठी जो सप्ताह ठरवण्याचं काम आहे तो सप्ताह ठरवणे व त्याचप्रमाणे दोन हजार चोवीसच्या नूतन पदाधिकाऱ्यांची निवड व त्याचप्रमाणे आयत्या वेळेस येणारे अध्यक्षांच्या परवानगीने विषय या अशा विविध गोष्टींवर, विविध बाबींवर चर्चा या बैठकीत होणार आहे. तरी सदर बैठकीस सर्व मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी, भीम आयोगाने, भीमसैनिकांनी व जे जयंती उत्सव साजरा करतात अशा सर्व पदाधिकाऱ्यांनी उपस्थित राहावं.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.